नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत शनिवार या दिवसाची रांगोळी आणि पूजा. याआधी आपण शुक्रवार आणि इतर वारांच्या रांगोळ्या कशा बनवायच्या ते बघितले. नेहमीप्रमाणेच आपण आधी पूजा करून घेतली. पूजा झाल्यानंतर आपण रांगोळी घालणार आहोत. तर बघूयात शनिवार या दिवसाची रांगोळी आपण कशी बनवली. आधी आपण A4 size पेपरवर अशा प्रकारे रांगोळीचे स्केच काढून घेतले. नंतर पेपरला A4 size transparent sheet अशा प्रकारे अटॅच केली. शीट लावल्यानंतर फॅब्रिक ग्लूचा वापर करून त्यावर रांगोळी चिटकवली. अशा प्रकारे पूर्ण रांगोळी तयार झाल्यानंतर आपण शीट पेपरपासून वेगळी करून घेणार आहोत. आणि आता शीटवरील रांगोळी व्यवस्थित आकारात कट करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपली शनिवारची ही रांगोळी तयार झालेली आहे. याआधी आपण सर्व वारांच्या रांगोळ्या काढून घेतलेल्या आहेत आणि त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपल्या रांगोळींच्या सिरीजमधील सर्व रांगोळ्या करून झालेल्या आहेत. त्यातील सोमवार आणि रविवार याची रांगोळी आपण डायरेक्ट हाताने काढलेली होती. तुम्ही ह्या सर्व रांगोळ्या रोज डायरेक्ट पण काढू शकतात. तशा काढल्या तर ते फारच उत्तम. पण कधी कधी आपल्याला कामांची धावपळ असते, त्यामुळे पुरेसा वेळ मिळत नाही आणि पूजा पण व्यवस्थित करायची असते. तेव्हा तुम्ही या रेडी टू यूज रांगोळ्या बनवून वापरू शकता आणि त्यांना व्यवस्थित स्टोअर करून ठेवून परत परत यूज करू शकता. ह्या रांगोळ्या बनवण्यासाठी तुम्ही घरी असलेल्या पॉलिथिन रियूज करू शकता.
रविवार आणि सोमवार यांची रांगोळी आपली बनवायची राहिली होती, त्या पण मी बनवून घेतल्यात. अशा प्रकारे आपल्या सर्व रांगोळ्या बनवून झालेल्या आहेत. रांगोळ्या बनवताना लागलेलं साहित्य मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे.